लोकसभा प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्रात झंझावात. राज्यात दहा ते पंधरा क्लस्टर निहाय सभा घेणार, तर पंतप्रधान मोदी आज मुंबई दौऱ्यावर. रोहित पवार आज नवा घोटाळा समोर आणणार. सकाळी अकरा वाजता रोहित पवार नव्या घोटाळ्याची फाईल उघडणार. गेल्याच आठवड्यात राज्यातील दूध घोटाळा उघड. मंत्री छगन भुजबळांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. भुजबळांना दिलेल्या क्लीन चिट विरोधात अंजली दमानिया यांची याचिका. नवनीत राणांच्या बोगस जात पडताळणी प्रमाणपत्रावर आज निकाल येण्याची शक्यता. राणांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यास लोकसभा उमेदवारीवरही संकट येणार. महादेव जानकर आज परभणीतून उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री तसंच पंकजा मुंडे सुद्धा राहणार उपस्थित. कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेल्या अरविंद केजरीवालांची आज ईडीची कोठडी संपणार. आज कोठडी संदर्भात सुनावणी पार पडणार. ईडी करू शकते कोठडीत वाढ करण्याची मागणी. ऐन उन्हाळ्यामध्ये वीज ग्राहकांना दरवाढीचा शॉक. आजपासून सात पूर्णांक पाच टक्के वीज दरवाढ. वीज बिला वीज बिलात जवळपास पन्नास रुपयांपर्यंत वाढ होणार. आजपासून वरळी सीलिंकवरील प्रवास महागणार. अठरा टक्के टोल वाढीचा निर्णय आजपासून लागू. चारचाकी वाहनांना मोजावा लागणार शंभर रुपये टोल. ईशान्य भारतामध्ये पावसाचा धुमाकूळ. पश्चिम बंगाल, आसाम, त्रिपुरा, मिझोराम आणि मणिपूरमध्ये मुसळधार. त्रिपुरात सहाशेहून अधिक घरं उद्ध्वस्त.